गोल बिंगलेवानी दिसतोय.
हां.
आणि त्याच्यात थोडं काळं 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 असं दिसतंय.
बरं, तरंगला दिसतं का?
हा,
तरंगताना हां,
कलर मारतो सूर्य पण कलर असे.
कलर मारतो, कलर मारतो ना, पण असा गोल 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 चौकून बिंगलेवानी दिसतोय.
कलर मार सूर्य.
हा,
त्याच्या भोवती भोवती रिंग झाल्यासारखी तयार होते.
हा, त्याच्या भोवती रिंग झाल्यासारखी दिसती आणि मधात असं काळं काळं दिसतं थोडं आणि
झाल्यासारखी दिसते.
बरोबर.
चौकून असं गोल दिसतं मस्त.
याला म्हणायचं सूर्यत्राटक. म्हणजे डोळ्यांचा अभिषेक होतो, डोळ्यांचं आरोग्य वाढतं,
काही बाजूना लाल दिसतं,
रोगप्रतिकारक शक्ती वाढते.
लाल दिसतं काही बाजूना लाल.
बरोबर. सूर्याचे सगळे 7 रंग दिसतात आपल्याला. इंद्रधनुष का दिसतो पाण्यात ढगात, तसं ते पूर्ण 7 रंग दिसतात आपल्याला.
हम्म.
कधी केलं होतं का?
कधीच नाही, पहिलाच टाइम आहे. <laughs>
आपण दिवा लावतो ना संध्याकाळी, तेव्हा पण असं केलं ना दिव्याला एकटक पाहिलं ना तर डोळ्याचं आरोग्य चांगलं राहतं, स्मरणशक्ती वाढते, भीती वाटत नाही कुठल्या गोष्टीची, रोगप्रतिकारक शक्ती वाढते.
ते बी. हा. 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 असं का?
व्हिटॅमिन डी जगात कोणत्या दुकानात विकत मिळत नाही, हे फुकट आहे आपल्याला.
हा, फुकट.